नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज जी कविता सादर करणार आहे तिचं नाव आहे मन वढाय वढाय. कवितेच्या कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी. बहिणाबाई चौधरी म्हणजे मराठी साहित्यातलं अस्सल बावनकशी सोनं. बहिणाबाईंच्या अरे संसार संसार, मन वढाय वढाय, अरे खोप्यामधी खोपा असे अनेक रचना खूप प्रसिद्ध आहेत. बहिणाबाई स्वतः अशिक्षित अडाणी जरी असल्या तरी त्यांनी आपल्या अहिराणी या मातृभाषेत अनेक कविता लिहिलेल्या आहेत आणि या अडाणी बाईच्या कविता PhDला अभ्यासाला आहेत. यापेक्षा मराठीचा आणखीन काय कौतुक हवंय. कवितेचं नाव आहे मन वढाय वढाय. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन मोकाट मोकाट, मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावल्ल वारे लाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावल्ल वारे लाटा. मन लहरी लहरी, मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाहादन. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाहादन. मन जहरी जहरी, मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय, चपय म्हणजे चपळ. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, मन चपय चपय नाही त्याले जरा धीर, तटे व्हईसनी इज आलं आलं धरतीवर, तटे व्हईसनी इज आलं आलं धरतीवर. मन एवढ एवढ, मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना. खाकस म्हणजे खसखस, किती बारीक असते बघा. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड त्यात आभाय माईना, मन केवड केवड त्यात आभाय माईना. देवा असं कसं केलं मन, देवा असं कसं दिलं मन, असं नाही दुनियात, असा कसा रे यवगी काय तुझी करामत, असा कसा रे यवगी काय तुझी करामत. देवा असं कसं मन, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपान पडलं, कुठे जागेपणी तुले असं सपान पडलं. धन्यवाद. कविता जर आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.